तर आपल्यासोबत Anjali Damania जोडल्या गेलेल्या आहेत. ताई, काल जे फोटोज आणि आपण बघितले, म्हणजे अंगावरती शहारे येतील असे हे फोटो आहेत. तुमची पहिली प्रतिक्रिया, सुरुवातीपासून देशमुख कुटुंबियांच्या सोबत तुम्ही आहात.
नाही, कसं आहे की कालच मी सगळ्या चॅनल्सला विनंती केली होती की नका दाखवू ते फोटोज, एकतर कारण त्या कुटुंबावर इतका त्याचा आघात होईल आणि खरंच तसंच झालंय. कारण 2:30 वाजता धनंजय देशमुखचा मेसेज आहे की ताई मी निर्णय घेतोय. म्हणजे मला तर सहनच होत नव्हतं की कशी माणसं आहेत ती, कशी किती किती निर्दयी माणसं आहेत, किती निर्दयी माणसं आहेत. म्हणजे आपल्याला कोणाला खरचटलं तरी पावत नाही आणि या माणसांनी असं सगळं करावं असं सगळं. आणि हे सगळं सगळ्यांना माहिती आहे, त्या Ajit Pawar ला माहिती आहे, फडणवीसला माहिती आहे, तरी प्रत्येक गोष्टीत त्यांनी इतका वेळ लावावा, इतका वेळ. आणि आज सुद्धा त्या कराडला VIP treatment आहे. हे आपलं शासन आहे, हे आपलं राजकारण आहे. नाही, नको बोलूया आपण, नको.
आता तरी वाटतं का म्हणजे राजीनामा घेतील?
अरे भाड में जाने दे त्यांचा राजीनामा. आणि तो व्यक्ती युजलेस आहे, राजकारण युजलेस आहे. कसला राजीनामा, कसला कसला राजीनामा. अशा तर हात धरून परपटून राजकारणात बाहेर काढायला पाहिजे. कुठल्या राजीनाम्याबद्दल बोलतोय आपण? बडतर्फ करायला पाहिजे. असं 3 दिवस मी तेच म्हणतेय की युजलेस माणसं आहेत, हे आपला देश नाही चालवू शकत. आपण कष्ट करतो पैसे मिळवायला आणि असे राजकारणी आपल्याला हवेत, असे थर्ड ग्रेडेड. वीट आलाय या राजकारणाचा, खरंच वीट आलाय.
धनंजय देशमुख यांना भेटण्यासाठी जरांगे पाटील गेले, त्या ठिकाणी त्यांना अश्रू अनावर झालेत. देशमुख कुटुंबियांची आपण स्थिती जर सध्याची बघितली,
तुझं माझे जर असे हाल झाले, तू रडतीये मी रडतीये, तर त्यांचे काय हाल होतील? त्यांचा तर माणूस होता. आणि धनंजय काल मला म्हणत होते की ताई माझं माय ब्रदर माय लाईफ असं त्यांनी त्याचं नाव सेव्ह केलं होतं. प्रत्येक वेळेस त्यांचा फोन वाजला की माय ब्रदर माय लाईफ, त्यांना मित्र चिडवायचे. इतके ते त्याच्या भावाच्या जवळ होते, इतके. कारण आपल्या सगळ्यांना ना भावना असतात, संवेदना असतात, आपलेपणा असतो, प्रेम असतं. ह्या लोकांना नाहीये, संपलंय त्यांचं सगळं, त्यांना अश्रू पण नाहीयेत. हे सगळं कदाचित धसनी सुद्धा बघितलं होतं, कारण हे सगळे व्हिडिओ हे ग्रुप्सवर टाकलेले होते. कुठला तरी एक ग्रुप होता त्याच्यावर ते होते, म्हणूनच धसनी त्याला डिस्क्राईब केलं होतं. आणि तो माणूस तिकडे डायलॉग मारतोय, पब्लिक मीटिंगमध्ये. मी सांगते ना, या सगळ्या राजकारण्यांच्या भावना संपलेल्या आहेत, त्यांना नाही आहेत भावना आता.
काल फोटो व्हिडिओ व्हायरल बाहेर आल्यानंतर महत्त्वाची एक बैठक पार पडली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री Dhananjay Munde, प्रदेशाध्यक्ष सुनील,
मला ना त्या मुख्यमंत्र्यांबद्दल काही बोलायचंय ना मला त्या Ajit पवारांबद्दल काही बोलायचंय. त्यांना बैठक घ्यावी लागते. एका मिनिटात मुख्यमंत्र्यांनी जाहीर करायला पाहिजे असा मंत्री माझ्या ह्याच्यात नको म्हणून. एका मिनिटात, एका मिनिटात कसल्या बैठकी घेत आहेत युजलेस लोक सगळे.
तुमची सुद्धा 9:30 वाजता पत्रकार परिषद होणार आहे, म्हणजे तुम्ही परत बोलणार आहात.
पुरावे पाहिजेत तर त्यांना अजून पुरावे देते, अजून पुरावे देते त्यांना. पुरावे पाहिजेत, पुरावे सिद्ध झालेले पाहिजेत, देतो आम्ही पुरावे त्यांना. मग बघते मी कोण काय म्हणतंय ते.
याच प्रकरणी तुमच्याकडे अजून
बिलकुल बिलकुल, ते मी काल रात्री घेणार होते, काल संध्याकाळी घेणार होते, त्याच्याऐवजी आता सकाळी घेते.
यानंतर अजून दबाव वाढेल सरकारवरती, कारण
अरे सरकार गेलं चुलीत, सगळे राजकारणी गेले चुलीत. मला I don't care, मला बिलकुल त्याची हे नाहीये. पण हा माणूस कसा आहे, Maharashtra पुढे येऊ दे आणि Maharashtra आने ठरवू दे की काय करायचं ह्याचं. लोकप्रतिनिधी निवडतो आपण ना, तर त्याला उचलून खाली काढण्याची ताकद पण आपल्यात पाहिजे. हे शासन नाही ठरवणार ते.
आज दिवसभरात जर त्यांचा राजीनामा नाही झाला तर पुढची तुमची काय, तुम्ही 9:30ला तुम्ही परत
मी अख्ख्या Maharashtra आला सांगेन, उद्या सकाळपासून त्या अधिवेशनाच्या तिथे अख्ख्या Maharashtra आच्या लोकांनी पोचायचं. अख्ख्या Maharashtra आच्या ज्यांना ज्यांना वाटतं की आता हे राजकारण सडलंय, किडलंय, किळसवाडं झालंय, त्या सगळ्यांनी तिथे पोचायचं की आम्हाला संवेदनशील लोक पाहिजेत राजकारणात, असले थर्ड ग्रेडेड लोक नकोत. आणि सगळ्यांनी तिथे पोचावं असं आव्हान मी आज संध्याकाळी करेन, जर यांचा आला नाही तर.
मुंडे सुरुवातीपासूनच म्हणजे एकतर ते प्रकृतीच्या कारणास्तव या वादापासून दूर होते, नैतिकता माझ्या लोकांशीच आहे असं आता कुठेतरी वाटतंय की ते देतील म्हणून, कारण की ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड हे मुख्य सूत्रधार आहेत, ज्या पद्धतीने व्हिडिओ बाहेर आलेत, तर वाटतंय आता मुंडे यांच्यावरती काहीतरी परिणाम.
मला ना कशावर काही बोलायचं नाहीये. मला फक्त एवढंच माहिती आहे की या सगळ्या राजकारण्यांच्या सगळ्या भावना संपल्यात. या सगळ्या राजकारण्यांना काही कोणाबद्दल वाटत नाही. तुम्ही जगा मरा, काय करायचं ते करा, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही बैठका घेतो आणि आम्ही बैठका घेऊन ठरवणार की तुमच्यावर कुठला राक्षस येऊन बसणार आहे ते. नकोय मला यांच्याबद्दल बोलायचीच इच्छा नाही.
स्वतः Anjali Damania काय करणार, म्हणजे आज जर राजीनामा नाही झाला तर तुम्ही
तर तू बघच, मी जसं म्हटलं ना, मी पहिली जाऊन उद्या तिथे अधिवेशनाच्या बाहेर थांबणार आहे आणि सगळ्या Maharashtra आला आव्हान करणार आहे की ज्यांना ज्यांना वाटतंय ना, तर आज Beed बंदची हाक दिली असं मी ऐकलंय, पण सगळ्यांना सांगणार आहे की या इथे अधिवेशनात यांचं अधिवेशन बंद पाडू आपण, बंद करायला लावू हे अधिवेशन आपण.
तर आपण बघितलं तर जर आजच्या आज Dhananjay Munde यांचा राजीनामा नाही घेतला तर अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे, तर विधान भवनासमोर जाऊन आंदोलन करणार असा इशारा थेट आता Anjali Damania यांनी दिलेला आहे. आणि 9:30 वाजता अजून काही मोठे खुलासे पुराव्यासहित ते करणार असल्याची त्यांनी आता माहिती दिलेली आहे. त्यामुळे आज दिवसभर घडणाऱ्या घडामोडीकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. कल्याणी.
नक्कीच सीमा, तर आपण बघितलं की Anjali Damania यांना देखील अश्रू अनावर झालेले आहेत. केवळ Anjali Damania याच नाही तर आज Maharashtra तील प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत, कारण ज्या क्रूरपणे Santosh Deshmukh यांची हत्या करण्यात आलेली होती त्याचा राग आज प्रत्येक Maharashtra तील जनतेच्या अश्रूंमधून व्यक्त केला जातोय. आज प्रत्येकाच्याच मनामध्ये रोष आहे. एका बाजूला आपण बघतोय मनोज जरांगे हे देशमुख कुटुंबियांना धीर देत आहेत, दुसऱ्या बाजूला Anjali Damania यांनी प्रतिक्रिया दिलेली होती की आजच्या आज Dhananjay Munde यांचा राजीनामा घेतला जावा आणि जर तो राजीनामा घेतला नाही तर उद्या आपण अधिवेशन बंद पाडण्याचा त्यांनी तो इशारा दिला आहे.